अरे, सकाळ सकाळ काय करतेस?
या, हे बघ काय काढलंय मी.
अच्छा, हे किचनचं ना?
किचनचे धुवायला काढले.
बरोबर, काल सुकट सांडवलीस त्याच्यावर.
अरे त्याच्यावर पडली नेमकी, तर त्याच्यावर वास येते त्याला, म्हणून विचार केला धुते. पाणी आलंय ते पाठीमागे चाले धुवायला, पाणी चालू आहे बघ इथे. सुकत लावेन पटकन. चिखल चिखल.
चिखल झालेला आहे.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच म्हणजे पडदे धुवून झाले, जरा किचनचे जे खालचे पडदे होते धुवायला टाकले, कारण की काल काय झालं, काल मी रात्री सुकटीचं कालवण बनवलं, तर ते पाणी सुकटीचं ते त्या पडद्यावर पडलं, त्यामुळे वास यायला लागला, म्हणून विचार केला की धुवायलाच काढते. आणि तसं पण मला ते धुवायचंच होतं, तर निमित्तच मिळालं मला, तर धुवायला काढले सकाळीच. पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, पावडरच्या पाण्यामध्ये, आणि आता झाला अर्धा तासाने मग पिळून ठेवले, पिळून सुकत लावलेत. आणि आता मी जेवणाची आणि डब्याची तयारी करायला लागते, कारण का प्रीतला पुन्हा एक दुपारी कामाला जायचं आहे, त्यामुळे आपली सकाळची गडबड जी असते, नवऱ्याचा डबा बनवायचा आहे. नाश्ता झाला आमचा आताच, तर डबा आणि जेवणाची तयारी करते. बाकीची घरातली कामं साईड बाय साईड माझी चालू आहेच. पडदा काढल्यामुळे सगळंच मोकळं मोकळं दिसतंय खालचं, तर त्या दिवशी मी साफ केलं त्यामुळे आता बरं वाटतं बघायला, तरी पण आहे बऱ्यापैकी पसारा इथे. असो, तो कुकरला भाजी जरा एक शिट्टी काढून घेतले, आता तिला फोडणीला द्यायची आहे. आणि इकडे डब्याची तयारी करते, घेवडा साफ करते. आज त्याला घेवड्याची भाजी देते डब्याला, त्यासाठी घेवडा साफ करायचा आहे पटकन. तर चला लागते कामाला.
आत्ताच जेवण झालं माझं. आज बनवलेली आहे मुगाची भाजी आणि भात. भात भाजी रेडी झालं, त्याची डब्याची भाजीसुद्धा रेडी झाली. आता फक्त भाकरी करायची आहे. भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, आता मळायचं आहे, पण जरा थंड करत ठेवलं आहे. जरा मोकळा श्वास घेतला की धावपळच चालू आहे, हे हवंय ते हवंय असं करते. म्हणजे सकाळपासून धावपळच चालू असते माझी, काय नाही. आणि आज जरा गडबडच झाली, जरा उठायला जरा उशीर झाला, त्यामुळे सगळ्या गोष्टी म्हणजे उशिरा उशिराच होत चाललं. आणि तुम्हाला माहिती आहे मला जेवण बनवायला थोडा वेळ लागतो, तेवढा पटापट बनवण्याचा प्रयत्न करते, पण मग आता काही ना काही होऊन मला उशीर होतो, एक तासाच्या वरती जातोच मला काही ना काही करेपर्यंत. असं होईल हळूहळू. तर भाकरी करायची मला कंटाळा आलाय, पण पीठ घेतलं, थंड करत ठेवले, लाटते भाकऱ्या की झाला की मग त्याला जेवण वाढेन आणि डबा भरेन की मग तो जाईल कामाला, मग माझी घरातली कामं करायची आहेत. असं ते अचानक मी पडदे धुवायला काढले, ते काढले आणि दुसऱ्या बेडरूमचे पण काढले, त्याच्यामुळे ते सकाळी तो वेळ माझा तिकडे गेला, त्याच्यामुळे जेवण करायला मला जरा उशीर झाला. जेवण करायला मी 11:30 11:45ला लागले आणि 1पर्यंत जेवण रेडी हवं आहे. तसं पटकन होतं, पण घेवडा साफ नव्हता केला, त्याच्यामुळं मला थोडा वेळ गेला. घेवडा साफ करायला मला 15-20 मिनटं जास्तच जातात, तरी पण मी पाव किलोच घेवडा साफ करायला घेतलेला त्या डब्यापुरताच, तरी पण उशीर झाला. म्हणून मला आधी तयारी करावी लागते ह्याची डब्याची. पण काल आम्ही अलिबागला जाऊन आलो, मग आल्यानंतर डायरेक्ट झोपलो, काही तयारीच केली नाही डब्याची मी, असं झालं ते. त्यामुळे आता घेवडा साफ करायला मला उशीर झाला. मग आता कुकरला सगळं लावलंय, तर भाकरीचं पीठ घेतलं, इथंच ठेवलं, थंड करत ते करते पटकन. अशी असते माझी सकाळची गडबड नुसती डबा असला की. तुम्ही नेहमी माझे ब्लॉग त्यांना समजत असेलच, म्हणजे ज्यांचे मिस्टर रोज कामाला जातात त्यांना डबा बनवायचा असतो ज्यांना, त्यांना माहिती असेल की धावपळ करावी लागते, म्हणजे विचार करायला लागतो काय करायचं आहे काय नाही ते. असो आता आहे. अजून मी कपडे नाही लावलेत, कारण का पडदे पण मी मशीनमध्येच पिळत ठेवले होते, स्पिनला ठेवले होते, म्हणजे सुकून निघतील जरा असं. तर आता कपडेसुद्धा लावायचे आहेत मला, पण हा गेल्यानंतरच लावेन मी बहुतेक. आता पीठ मळून घेते आणि पटापट भाकऱ्या टाकते. फ्रीजचा डबा रेडी आहे, भाकऱ्या दिल्या त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं फळ दिलंय खायला, जे मी रिलायन्समधून आणलं होतं. काय बोलतात तरी त्याला,
मस्त मेलन,
मस्क मेलन, म्हणजे आपला कलिंगड टाईपसारखाच आहे, कलिंगडचा भाव बोलते असंच आहे, पण मस्त आहे, थंड आहे एकदम.
कलिंगडचा भाव.
फ्रीजमध्ये ठेवला होता, मग तो देतोय त्याला. आणि इकडे भाजी, भाजी म्हणजे घेवडा आहे, पण त्यांनी मला त्याच्यामध्ये सुकट टाकायला सांगितले, म्हणजे घेवडा सुकट बनवले. अचानक त्याला तो बोलला त्यामध्ये सुकट टाक, मग सुकट बनवले आणि भाकरी आणि हे असा फ्रीजचा डबा रेडी आहे. तर चला भरते मी.
ह्याचा चमचा, सॉरी झाकण. आत्ता भरते फ्रीजची बॉटल. तर ही मिल्टनची बॉटल आहे, म्हणजे एक प्रकारचा थर्मास आहे. गरम पाणी दिलं तर गरम राहतो, थंड पाणी दिलं तर थंड राहतं. तर आजकाल काय करते मी, त्याला थंड पाणी लागतं, मग हे आपले आईस क्यूब असतात ना, ते पाण्यामध्ये टाकते, म्हणजे थंड पाणी राहतं, असं लागतं त्याला पाणी. आता याच्यामध्ये पाणी भरते मी, पण बर्फ पण टाकते जरा, थंड थंड पाणी. अशा प्रकारे याची बॉटल भरते मी <laughs> उन्हाळ्यासाठी स्पेशल. Bye bye. चष्मा दिवस समोरच आहे.
चष्मा द्या, द्या पुसून द्या,
<laughs>
टोपी द्या, सगळंच द्यायला लागतं आम्हाला.
अरे हा, टोपी कुठे राहिली?
तुम्ही द्या, बॅगेतच असेल.
सगळं आयतं लागतं माहिती आहे ना. वॉलेट कुठे, हे कुठे, बॅग भरले मी. बॅगेमध्ये नाही मला दिसली, डब्बा वगैरे भरला बॅगेमध्ये नाही आहे.
नाही बघा कुठेतरी असेल लॉकरला राहिलं असेल.
बघा डब्बा भरलाय, 2 पाण्याचे बॉटल लागतात का, उन्हाळा चालू झालेला आहे. थांब बघते मी, समोर आहे.
तुम्ही पण पाणी प्या मंडळी. नाही नाही, लॉकरला राहिले असेल मे बी असेल.
राहिली, जा तिकडे बघतो नाही तर.
ठीक आहे, चल,
हे घे, हे घे एअरपोर्ट तुझे.
thank you, bye bye.
चलो बाय बाय, ये सावकाश.
चल.
आत्ताच गेलेला आहे प्रीत कामाला. त्याचा डब्बा वगैरे भरून दिला की मी एकदम मोकळी, म्हणजे माझं काम झालं डब्याचं. तर सकाळपासून धावपळ असते आपली, डबा बनवायचा आहे, हे करायचं आहे. त्याचा डब्बा दिला की जरा मोकळा श्वास सोडते, हा ह्याच्या डब्याचं काम झालं माझं. त्याच्या कंपनीमध्ये कॅन्टीनसुद्धा आहे, तो कॅन्टीनलासुद्धा खातो, पण मीच त्याला सांगते की घरचंच जेवण नेत जा. कधी कधी जर डबल वगैरे करायला लागली तर मग तो कॅन्टीनचं खातो नाईलाज म्हणून, पण जास्त करून मी त्याला घरचाच डबा देते. त्याला बोलू उशीर झाला तरीसुद्धा घरचाच डबा घेऊन जा, मग तो नेतो. तसं पण त्याला भूक लागते, कॅन्टीनचं कधी कधी आपल्यापेक्षा वेगळं जेवण असतं, त्यामुळे घरचं जेवण जरा बरं वाटतं. असो, आत्ता आपल्याला म्हणजे मला काम करायचं आहे किचनमध्ये. बेसिंग पूर्ण भांड्यांनी भरलेली आहे माझी, म्हणजे आपली नाश्त्याची भांडी, जेवणाची भांडी, डब्याची भांडी, तर पूर्ण बेसिंग भरलेलं आहे. ते मला आता भांडी घासायची आहेत. आपल्या सगळ्या लेडीजचं महत्त्वाचं काम म्हणजे भांडी घासायची. आता नाही बोलाल तरी एक टोपलाभर पटकन भांडी घासून होतील माझी, एवढी भांडी पडलेली आहेत. घरामध्ये आम्ही फक्त माणसं दोघंच आहोत, पण घरामध्ये एक माणूस असो, दोन माणूस असो, नाही तर चार माणसं असो, भांडी जी पडायची असतात ती पडतातच. तर चला तेच आता घासायचं काम करते मी पटकन आणि मग थोडा वेळ आराम करेन मी. आणि त्याच्यानंतर मला साड्या काढायच्या आहे, की मला एक फंक्शन आहे ते अटेंड करायचं आहे, त्यासाठी मला साडी काढायची आहे, साडी आणि मॅचिंग ज्वेलरी बघायची आहे. आता साडी म्हटलं की पहिले मला ब्लाऊज बघावा लागेल, कारण की ब्लाऊज मला होतोय की नाही, नाही तर कधी घट्टच होतो कधी सैलच होतो, असं बघायचं आहे, कारण की साड्या जास्त मी लावत नाही. तर आता बघेन मॅचिंग वगैरे सगळं करायचं आहे, बांगड्या ज्वेलरी वगैरे. आपलं कसं लेडीजचं आधीच सगळं सेट लागतं आपल्याला.
माझं असं आधी नव्हतं, मी सगळं ऐन टायमालाच घालायचे. पण दीदी बोलते जर आता नीट, आता तुझं लग्न झालेलं आहे, सगळं मॅचिंग ज्वेलरी वगैरे सगळं घालत जमेला, ठीक आहे सर. तर आत्ता करते, पहिली आपलं किचनचं काम करते, भांडी वगैरे घासून घेते आणि मग संध्याकाळी आरामात साडी वगैरे काढेन कोणती नेसणार आहे ती. आणि भांडी बघू शकताय, बेसिंग माझं पूर्ण भरलेलं आहे. आता ते भांडी घासायची, ओटा आता पुसलाय मी बऱ्यापैकी. आता पटकन भांडी घासून घेते, खूप जास्त भांडी आहेत. चलो कामाला लागूया. असं करतात ना ट्रान्झिशन, एक असं चुटकी मारली की भांडी साफ, असं पाहिजे, जादू पाहिजे होती आपल्याकडे, है ना, असं मला वाटतं कधी कधी. ट्रान्झिशन करून भांडी समाप्त. तर बघूया आपल्याला होते का. रेडी स्टेडी गो. अरे वा, जादू झाली. एका चुटकीमध्ये आपली टोपलावर भांडी घासून झालेली आहेत. <laughs> मजा आली पण. तर झाली माझी भांडी घासून, ओटा वगैरे साफ केलेला आहे. चेहरा बघू शकते कसं झालंय माझा. फेस पॅक वगैरे लावायला पाहिजे. आता फंक्शन असेल तर अर्ध्या दिवशी आपण लावतोच लावतो, <laughs> पण रोज नाही कधी लावणार असं आहे. तर बघते लावायला जसं कंटाळा येते, काहीतरी बेसन हळद आणि दही घेऊन असं काहीतरी लावते चेहऱ्याला, फ्रेश होते जरा, मग जरा बरं वाटेल, जरा आराम करते. भेटू आपण संध्याकाळी. हॅलो, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झालेली आहे, योगा वगैरे झाला माझा मस्त, घरातला सगळं साफसफाई झाली, दिवाबत्ती लावली आणि आता साड्या बाहेर काढल्यात. मी 2 साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत ज्या मला नेसायच्या आहेत, तर तुम्हाला सुद्धा दाखवते. या आहेत 2 साड्या. ही लाल कलरची एक आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो ना मी मीशोवरून घेतला होता, पण त्याची क्वालिटी खूपच सुंदर आलेली आहे. कॉटनचा आहे आणि याची डिझाईन बघाल ना खूपच सुंदर आहे. मला आवडला हा ब्लाऊज. पहिल्यांदा मी काहीतरी मीशोवरून घेतला आणि ते मला एवढं आवडलं ना, खूप आवडलं. ह्याचं कोड असेल तर मी नक्की टाकीन. असा पूर्ण रेडीमेड ब्लाऊज आहे हा, पॅक असा गळा वगैरे आहे. तर हा एक आहे, तो या साडीवर असं मी काढला आहे, लाल कलरचा असा बॉर्डर आहे म्हणून मॅचिंग होईल ह्याचा. या साडीवरचं मी ब्लाऊज शिवलेला नाही आहे, कारण का मला काही साड्या ज्या आहेत त्या तोकड्या पडतात, त्यामुळं मी ब्लाऊज शिवलं नाही. ब्लाऊज ह्याच्या आतमध्येच आहे. मॅचिंग लाल कलरचा म्हणून मी असा एक मीशोवरून ब्लाऊज ऑर्डर केला लाल कलरचा. तो ह्याच्यावर छान वाटतो आणि व्हाईट बॉर्डर आहे आणि ह्याला पण थोडंसं असं व्हाईट कलरचं असं चमकीलं काहीतरी आहे डिझाईन, त्यामुळे हा ब्लाऊज ह्याच्यावर मस्त मॅच होतो. तर ही एक साडी काढलेली आहे आणि ही एक साडी काढलेली आहे लाल कलरच. बहुतेक लाल कलरच माझ्याकडे जास्त झालं असं वाटते. लाल कलरचा आहे ब्लाऊज आणि पर्कल काढलेला आहे. तर ही साडी काढलेली आहे. तर बघूया कोणती डिसाईड करते. आणि इकडे ज्वेलरी काढलेली आहे, ती जी मी आता दादरवरून घेतलेली आहे ना तीच आहे ज्वेलरी, दुसरं काय मी चेंज नाही केलं. बहुतेक तरी हाच मी घालेन नेकलेस, जरा बरं वाटतंय नवीन काहीतरी. गोल्डन मंगळसूत्र घालणार आहे आणि मग हे घालेन, असं चाललंय माझं डिसाईड. आणि तिकडं मेकअपचं सगळं काढलं आहे ट्रॉल्या, म्हणजे मेकअपची सगळी गोष्टी ज्या टाकून ठेवते, भरून ठेवते, मग नंतर घाई नको मला.
असं. चला मंडळी, जेवण बनवते. म्हणजे जेवण बनवायचं काहीच नाही आहे. दुपारी भाजी केली होती तीच मी संध्याकाळला ठेवलेली आहे, कारण की एकटीसाठी परत पुन्हा पुन्हा काय बनवायचं. मग दुपारची जी भाजी आहे तीच, भातसुद्धा आहे. आता फक्त मी शेवया तळते, म्हणजे कुरडई तळते जरा काहीतरी खायला, की झालं माझं जेवण. जास्त काय करायचं नाही, आता एकटीच आहे. प्रीतला डबा दिलेला आहे, त्यामुळे तो कामावरून जेवूनच येणार आहे. तर मी जेवून घेते. तर चला कुरडई तळूया आपण.